नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भाषेवरून नुसता गदारोळ उडून दिला जात आहे, म्हणजे जाळ आणि धूर संगटच असं जे <laughs> म्हणतात ना तसं. बरं, काहीच मुद्दा नाही ह्याच्यामध्ये. पहिलीपासून भाषेची सक्ती करायची नाही करायची, हिंदी कशाला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे खूप आधीपासून शिक्षण तज्ज्ञांनी, बरं ते जाऊ द्या, हे तथाकथित लिब्रांडू ज्यांना मानतात त्या महात्मा गांधीपासून सगळ्यांनी शिक्षणविषयक इतकं वेगळं लिहून ठेवलेलं आहे. इतकं म्हणजे सरकार विरोधी म्हणूयात आपण. हे जे काही सगळं सरकारच्या गळ्यात टाकायचं, राईट टू एज्युकेशन आणि त्या नावानं बोंब मारायचे. महात्मा गांधीचं तर असं निरीक्षण आहे, याच्यावर आज तागायत हे कोणी गांधीवादी किंवा हे सगळे पुरोगामी बोलत नाहीत की इंग्रजांमुळं आमच्याकडची निरक्षरता वाढली. जबाबदारीनं सांगतोय वाक्य मी. इंग्रजांच्या पूर्वी आपल्याकडे गावगाड्यापर्यंत जी काही शिक्षणाची व्यवस्था सगळ्या ह्याच्यामध्ये चालू होती ती इंग्रजांनी मोडकळीस काढली, हे महात्मा गांधी म्हणतायत. म्हणजे ती कुठली व्यवस्था होती? गाव पातळीवरती जे काही शिक्षण सगळं चालायचं, किंवा बारा बलुतेदारीमध्ये सुद्धा तो कुंभार आपल्या पोराला त्याचं शिक्षण द्यायचा, सुतार आपल्या पोराला त्याचं शिक्षण द्यायचा. म्हणजे एका अर्थाने ज्याला आपण आज व्यावसायिक शिक्षण म्हणतो ते. त्या सगळ्या व्यवस्थेतले जे दोष होते, जातींना कनिष्ठ मानणं होतं किंवा प्रतिष्ठा नव्हती, पैसा नव्हता, हे आपण समजू शकतो. नवीन व्यवस्थेमध्ये, शहरी व्यवस्थेमध्ये ते सगळे दोष दूर झाले किंवा आपण दूर करायचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या गावच्या न्हाव्याच्या पोराला उपेक्षा, त्याला प्रतिष्ठा न देणे असं जे असायचं, तोच जेव्हा शहरामध्ये आला आणि तो एक मोठं सलून काढून व्यवस्थित पैसाही कमवायला लागला, प्रतिष्ठाही कमवायला लागला. गावातला धोब्याचा पोरगा जी उपेक्षा सहन करत होता तो गावा शहरामध्ये आला आणि त्यानं या ठिकाणी ड्राय क्लिनिंगचं म्हणा किंवा लॉन्ड्री म्हणा किंवा इस्त्री म्हणा ही जी कामं करायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये कसा बदल झाला. फॅब्रिकेटर तुम्ही किती घ्या, गावचा लोहार आणि शहरातला फॅब्रिकेटर, गावचा चांभार आणि शहरातला चप्पलवाला किंवा ज्याचं चपलाचं दुकान आहे, असं तुम्हाला कितीतरी गोष्टीमध्ये फरक आढळेल की जो पारंपरिकरित्या गावामध्ये ते कौशल्य शिकत होता, काम करत होता, त्याला पैसा आणि प्रतिष्ठा दोन्ही नसायचं. तुलनेने शहरी व्यवस्थेमध्ये ते बऱ्यापैकी आपण ती चूक सुधारून घेतली. आता महात्मा गांधीचा मुद्दा येतो तो, आणि हे सगळं शिक्षणाचं जे काही सगळं बट्ट्याबोळ करणं चालू आहे, कागदोपत्री सरकारी वगैरे, असं आपण समजूयात की नाहीये हिंदी भाषा. दुसरा जो मुद्दा महत्वाचा येतो की लहान मुलांना आनंददायी आणि मातृभाषेतून शिक्षण द्यावं, ह्याच्याबद्दल काय सांगा ना.
तुम्ही फुकट पुस्तकं देऊन पाहिले, तुम्ही दुपारचं जेवण देऊन पाहिलं, तुम्ही कपडे काय ड्रेस त्याला देऊन पाहिले, सगळे सगळे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे शिक्षकांच्या नेमणुका केल्या, वर्ग खोल्या उभारल्या, सगळे ड्रामे केले. इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा ती पोरं शाळेत जायला का रडतात? शिक्षण हे नीरस का होऊन बसलेलं आहे? आनंददायी शिक्षण नावाची गोष्ट का नाही? ओपन स्कूलिंग म्हणजे शाळेत जायची गरज नाही, अमुक तमुक इतका सगळा अभ्यासक्रम आहे. अक्षरशः दोनच दिवसापूर्वीची गोष्ट आहे. दहावीचं वर्ष कुठल्या कारणानं एक दोन वर्ष काय म्हणजे काय घरगुती कारणं असतील किंवा तब्येत काय असेल माहिती नाही, पण तो एका माझ्या माहितीतल्या मुलाचा मित्र असलेला मुलगा काहीतरी वाचत बसला होता आणि जेव्हा मी विचारलं बाबा कुठल्या शाळेत, तो म्हणे नाही सर मी ओपन स्कूलिंगमध्ये जातो. मला आश्चर्य वाटलं आणि तो पुन्हा व्यवस्थित आनंदी तो सांगतोय माझे दोन वर्ष कसे इकडे गेले होते आणि त्याच्यामुळे नंतर आता मी दहावीची तयारी बाहेर बसून कसे करतोय आणि एप्रिलला माझी परीक्षा आहे. हा आनंद आपण का गमावला? जी मुलं ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये विशेषतः दोन पद्धतीचे, एक तर सरकारी व्यवस्था जिची बोंब होऊन बसलेली आहे, जिथं शिक्षण मिळत नाही, ही बोंब आहे, ट्युशन लावावी लागते, वैयक्तिक पातळीवरती पालकांना प्रयत्न करावा लागतो. दुसरीकडून खाजगी, तुम्ही ज्याला भांडवलशाही म्हणता, प्रचंड पैसा, त्यांचे सगळे ड्रामे, दोन्हीकडे अडचण होऊन बसलेली आहे ना. या सगळ्यातून शिक्षण विषयक आनंददायी म्हणून आता एक तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो. आज भाषेच्या सक्तीवर तुम्ही बोलायला लागलात ना, भटका तांडा म्हणून आता आज शुक्रवार आहे, दोन दिवसांनी म्हणजे रविवारी आमची सहल वेरूळच्या लेण्यांना जाणार आहे. आणि ही सहल दोन तीन वर्षांपूर्वी जेव्हा अंतूरच्या किल्ल्यावरती गेली होती त्या ठिकाणी सुंदर असं गवत, एरवी आपल्याकडचं गवत ते Congress गवत आणि बाकीच्यांनी झालं असतं, जे असं लसलशीत हिरवं कोवळं असं जे गवत असतं ते तिथं वाढलेलं होतं. अक्षरशः ती छोटी तीन साडेतीन वर्षाची जी मुलगी होती आणि तिनं ते गवत पाहिलं आणि ती अक्षरशः जसं वासरू हुंदडतं ना, त्याच्या नाकात वारं शिरलं आपण असं म्हणतो, तशी ती अशी हुंदडायला लागली आनंदानं. आणि तिला ते स्वच्छ मोकळं आभाळ आहे, छोटं थोडं ऊन पडलेलं आहे, कोवळं लुसलुशीत गवत, असं काहीतरी विलक्षण सुंदर गोष्ट आहे असं वाटायला लागलं. आता अशा छान निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही जाऊन त्या ऐतिहासिक स्थळांची माहिती दिली तर मुलं जास्त चांगल्या पद्धतीनं शिकतील ना. तेच तुम्ही त्यांना त्या वर्गाच्या खोल्यामध्ये कोंबून त्यांना काहीतरी वृक्षपणे जर सांगत बसलात तर किल्ला कसा असतो आणि किल्ल्यावरचा बुरुज कसा असतो ते कसं शिकतील ते? कुठलंही ज्ञान तुम्ही ते ज्ञान आनंददायी मार्गानं किंवा त्या मुलाला चांगल्या पद्धतीनं कळू शकेल अशा वातावरणात दिलं ते कळेल. भाषा हा मुद्दा नंतर येतो. सगळ्यात पहिला मुद्दा आज भाषेच्या नावाने इतका धिंगाणा करणारे हे कबूल करत नाहीत की सगळ्यांना सरसगट पहिली ते साधारणतः चौथीपर्यंत म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत मातृभाषेत शिक्षण दिलं तर त्या मुलाचा ज्ञानाचा पाया अतिशय पक्का होतोय. सगळ्यांनी वारंवार डोकं फोडून सांगितलंय, सगळे विषय त्यांना मातृभाषेतून शिकवा. एकदा हा पाया पक्का झाल्याच्या नंतर मग दोन भाषा द्या, तीन भाषा द्या, पंचवीस भाषा द्या, किंवा त्याला गरजेप्रमाणे तो कुठेही जाऊन सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणची भाषा शिकून घेऊ शकतो गरजे गरजेपुरती. हे समजूनच घ्यायला तयार नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही शिक्षण हे जे मातृभाषेत, आणि दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे आनंददायी, सहज, प्रत्यक्ष, प्रयोगशील असं का नाही करत? वृक्ष पद्धतीनं अक्षरशः विज्ञानाचे प्रयोग सुद्धा आता टीव्ही त्या कॉम्प्युटरवरती आलेत, म्हणून आता कॉम्प्युटर स्क्रीनवरती तुम्ही शिकवणार विज्ञानाचे प्रयोग. प्रत्यक्ष ती परीक्षा नळी हातात घेतल्याच्या नंतर, ह्याच्यातलं रसायन त्याच्यात टाकल्याच्या नंतर ही सगळी कृती करताना तो पोरगा जे शिकतो ते सगळं टीव्हीच्या स्क्रीनवरती किंवा त्या टॅबच्या स्क्रीनवरती, मोबाईलच्या स्क्रीनवरती नाही जमत. वाचन संस्कृती वाचन संस्कृती म्हणत असताना जेव्हा प्रत्यक्ष तो मुलगा स्वतःच्या हातामध्ये पुस्तक घेऊन किंवा टॅब सुद्धा मला एक वेळ मंजूर आहे माध्यम म्हणून, ते हातात घेऊन स्वतः जेव्हा वाचतो तेव्हाच त्याला ती अनुभूती येऊ शकते. त्याला ऑडिओ बुक हा पर्याय होत नाही. वाचणं मुश्किल आहे, बौद्धिक आळस आहे म्हणून काहीतरी त्याच्या कानामध्ये Video किंवा ऑडिओ करून टाकायचे किंवा त्याला पाहायला लावायचं, असं शिक्षणाला पर्याय नाहीत. हे आपण साध्या साध्या गोष्टी समजून घ्यायला तयार नाहीत. छंद वर्ग सुद्धा आपण त्याचे जसं काही क्लासेस सुरू, छंद वर्गाचा क्लास कसा असू शकतो? एखाद्या पोराला खेळाची गोडी असेल तर त्याला त्याच्या बाबतीतलं एक तांत्रिक पातळीवरचं काही शिक्षण देणं मी समजू शकतो, पण त्याचा ठरलेला क्लास आहे, त्याची एवढी मोठी महागडी फीस आहे, मग त्याच्यासाठीचं त्याचं म्हणजे त्याला पुन्हा त्याचा जो छंद आहे तो छंद न राहता तथाकथित करिअर आणि त्या रॅट रेसच्या मागं तुम्ही त्यालाही पळायला लावायला लागला. चित्रकलेचा वर्ग, छंद वर्ग मुलांनी मनाप्रमाणे मुक्तपणे जाऊन परीक्षा न ताण न घेता चित्रकला ते संपूर्ण तुला ती परीक्षा कशी द्यायची, इलेमेंटरी, मी स्वतः इलेमेंटरी इंटरमिजिएट पास आहे म्हणून सांगतो, त्याचे क्लासेस, ती परीक्षेचा ताण. अरे तो छंद आहे तुमचा, तो अतिशय सुंदर पद्धतीनं ते. आणि त्याहीपेक्षा जेव्हा एखादं वातावरण असतं, आम्हाला चित्रकला शिकवणाऱ्या ज्या बाई होत्या, जंगली मॅडम आम्ही त्यांना म्हणायचो, ह्या विजया निर्मला जंगली बाई ज्या होत्या त्या जिथं शिकवायच्या ते सुंदर असं वडाचं झाड होतं त्यांच्या घरापाशी, आणि त्या वडाच्या पारावरती बसून खाली सगळी चित्रकलेची मुलं शिकायची. साधारणतः श्रावणातले दिवस असल्यानंतर पाऊस पडून गेलेला आहे, आभाळ सुंदर निळं आहे, ते वडाचं झाड आहे, त्याच्या पारंब्या, म्हणजे हेच मुळात एक चित्र असायचं. बाईंनी जे काही शिकवलं त्याच्या दस पटीनं त्या वातावरणातून आम्हाला त्यांनी एका पद्धतीनं शिकवलेलं होतं. किंवा संगीताचे सर वेगळं संगीत मग न शिकता शाळेचे जेव्हा शाळा सुटल्याच्या नंतर जो क्लास असायचा, आमच्यासारखे तर ज्याचा संगीताशी प्रत्यक्ष संबंध नाही ते नुसते तिथं बसून राहायचे, कानावरती तो संस्कार व्हायचा. प्रत्येक गोष्टीमध्ये शिक्षण ही आनंददायी पद्धतीनं, नाटकाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, आम्ही काही नट झालो किंवा असं काही नाही, पण त्या शालेय स्पर्धांमध्ये जी नाटकं असायची त्याची जी प्रॅक्टिस चालायची त्या प्रॅक्टिससाठी म्हणून जसे आम्ही काम करणारे न काम करणारे सगळे तिथं बसायचे, कोणी नेपथ्य करायचं, कोणी त्यातल्या संगीतासाठी हे करायचं. एक तर आमचा मित्र तेव्हापासून त्याची प्रकाश योजना कशी करायची काय ह्याच्यामध्ये हे झालं, तो काय अधिकृतरित्या शिकला असं नाही. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की आपण जे जे काही शिकलो त्याच्यातला फार मोठा भाग हा त्या अभ्यासक्रमाच्या पलीकडचा आहे.
भाषा ही अतिशय सहज पद्धतीने, सुंदर पद्धतीने ज्या वे-, व्यवहारामध्ये हे करत असताना शिकून घेतल्या जाते आणि ते सगळं बाजूला ठेवून अगदी आत्ताच मराठीचं उदाहरण आहे, ज्या बाईंनी शंभर वर्ष पूर्ण केली त्या यास्मिन शेख बाई, त्यांचं मराठीच्या व्याकरणावरचं प्रभुत्व त्याला तोड नाहीये. त्यांची कुठं मातृभाषा मराठी होती? ज्या बाईनं मराठीच्या व्याकरणासाठी आयुष्य खर्च केलं आणि आज सुद्धा त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. आम्ही जेव्हा भाषेच्या नावानं हा फुकटचा आकांडो तांडो सरकारी सक्ती आणि मी समजतो की नाही समजा रद्द केलं सरकारने, मारली युटर्न घेतला, कोलांटी उडी मारली, गेला तिकडे विषय आणि चालू आहे आधीचं जे चालायचं ते, काय फरक पडणार आहे? उलट या Maharashtra मध्ये, बाकीचं तर मला माहिती नाही, त्या बॉलिवूडमुळे, हिंदी चित्रपटांमुळे, हिंदी गाण्यांमुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये हिंदीची स्वीकारार्हता आणि ती लिपी आपली एक आहे, त्याच्यामुळे योगायोगाने हिंदीमधलं जवळजवळ सगळं साहित्य ज्याला जर आवड असेल तर तो वाचू शकतो. आजही जेव्हा आम्ही कबीराचे गेले तीन वर्षापासून कार्यक्रम करतो, कबीराच्या मराठी अनुवादाच्या पेक्षा मूळ ज्या संहिता कबीराच्या उपलब्ध आहेत हिंदीमध्ये ज्यांनी काम केले ते वाचायला जास्त चांगलं वाटतं. अशा कितीतरी गोष्टी आहेत. हिंदी गाणे, विशेषतः हिंदी उर्दू अशा ज्या सगळ्या शायरी कविता आहेत ज्या जर देवनागरी स्क्रिप्टमध्ये लिपीमध्ये असतील तर मराठी म्हणजे Maharashtra मध्ये फार मोठ्या प्रमाणात वाचल्या जातात. संपूर्ण भारतामध्ये हिंदीच्या शिवाय मराठी हा एकमेव प्रदेश असा आहे, म्हणजे Maharashtra अख्खा, की जिथे सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये हिंदी समजून घेतल्या जातं, हिंदी चा प्रचार प्रसार झालेला, हिंदी उर्दू समजा दोन्ही म्हणूया. ह्याला कुठं सक्ती करायची गरज पडली नाही, कुठं अभ्यासक्रमातला विषय घ्यायची गरज. माझा तर अभ्यासक्रमातला दुसरा विषय भाषा संस्कृत होता, पण आम्हाला कधीच काही हिंदीच्या बाबतीमध्ये आड आलं नाही. आज जो हिंदीच्या नावानं विनाकारण गोंधळ घातला जात आहे तो अतिशय चूक आहे. सक्ती करणे चूकच आहे, मी परत स्पष्टपणे सांगतो. शासनाला जर काही सक्तीच करायची असेल तर मातृ प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी हे पूर्णपणे मातृभाषेतच करा, अशी सक्ती करा करायची असेल तर. बाकीच्या भाषा ह्या ऐच्छिक आहेत. पालकांना, विद्यार्थ्यांना त्याच्या घरी किंवा एखाद्याची आई दुसऱ्या भाषिक आहे, वडील दुसऱ्या भाषिक आहेत, तो राहतो मराठीमध्ये, तो त्याचा समजून घेईल. पण जर तुम्हाला सक्ती करायची असेल तर मातृभाषेत शिक्षण, प्राथमिक शिक्षण ह्याची सक्ती करा. बाकीचा भाषेवरचा उडून दिलेला गोंधळ, गदारोळ, वाद विवाद निव्वळ व्यर्थ आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.